आणि मनापासून या दहीहंडी उत्सवामध्ये सहभागी होता. गेली पस्तीस वर्ष खेड तालुक्याच्या राजकारणामध्ये मी काम करतो. गावचा सरपंच, तालुक्याचा आमदार, ही माझी राजकीय वाटचाल आहे. गेल्या पस्तीस वर्षाच्या राजकारणामध्ये मी कधी संयम सोडून बोललो नाही आणि संयम सोडून कधी वागलो नाही. लोकांना पटेल, लोकांना आवडेल आणि लोकांच्या हिताचं काम हे मी माझ्या राजकीय जीवनामध्ये केलं. गावच्या ग्रामपंचायतीपासून तर तालुक्याच्या शेवटच्या माणसापर्यंत विकास पोचवण्याचं काम आपण केलेलं आहे. खेड तालुक्याला युवकांना शिक्षण मिळावं म्हणून स्वतःची शिक्षण संस्था काढली. मी तालुक्यातला पहिला आमदार आहे की ज्यानं स्वतःची शिक्षण संस्था काढली. इंग्रजी माध्यमाची शाळा, दोन ज्युनियर कॉलेज, दोन सिनियर कॉलेज आणि एक लॉ कॉलेज हे माझ्या राजकीय जीवनामध्ये सगळ्यात मोठी कारकीर्द आहे. जगातले सगळे लोक सुटत असते, लोकांना शिक्षण मिळालं पाहिजे म्हणून शिक्षण संस्था काढून मी आणि माझ्या धर्मपत्नीने या तालुक्यातल्या गोरगरीब मुलांना, आदिवासी विद्यार्थ्यांना सुद्धा शिक्षण मिळालं पाहिजे त्याची काळजी मानण्याचा प्रयत्न केला. मुलांना चांगलं खेळता आलं पाहिजे आणि म्हणून उत्तम अशा प्रकारचं हुतात्मा राजगुरूच्या नावाने क्रीडा संकुल आपण सुरू केलं. मुलांना टेक्निकल शिक्षण मिळावं म्हणून I T आयची उभारणी केली. महाराष्ट्रातला नाही तर हे तालुक्या देशातला एक number model I T I आपण त्या ठिकाणी तयार केला. शिक्षणाची सुविधा केली. इथल्या राजगुरुवासियांच्या सगळ्या लोकांना त्यांची आरोग्याची काळजी घेण्याकरता आपण चांदोली असेल, चाकण असेल आणि आळंदी असेल, तिथली जे रुग्णालय आहे, ग्रामीण रुग्णालय, दोन तर ग्रामीण रुग्णालय मी स्वतः दिला मंजुरी चाकण आणि आळंदीचं, आणि खेडच्या चांदोलीमधल्या ग्रामीण रुग्णालयाला आपण ट्रॉमा केअर युनिट आणलं. आता नव्यानं चाकणमध्ये शंभर कॉटचं चौऱ्याण्णव कोटी पन्नास लाख रुपये खर्च करून आपण त्या ठिकाणी एक मोठं रुग्णालय बांधतो. म्हणजे आपल्या आरोग्याची काळजी घेतली, शिक्षणाची काळजी घेतली, खेळाची काळजी घेतली. इथल्या सर्वसामान्य माणसाला, शेवटच्या माणसाला रस्ता मिळाला पाहिजे.
गोलेगाव पासून तर वेल्लवलीपर्यंत आपण रस्ता केला, अनेक नद्यांच्यावर पूल बांधले, पिण्याच्या पाण्याच्या योजना केल्या. असं एक कुठलं क्षेत्र नाही त्या क्षेत्रामध्ये आपण काम केलं नाही. आपण सगळी राजगुरुनगर मंडळी मंडळी आहे. आपला वाडा रोड जवळजवळ पंधरा कोटी रुपये आपण खर्च करून आता कॉन्क्रीटचा करतोय. हुतात्मा राजगुरू स्मारकाकरता दोनशे चौपन्न कोटी रुपये आपण आणले. तिथला पूल आपण बांधला, घाणे नद्यावरचा पूल आपण बांधला. आपण राजगुरुनगर शहरामध्ये भव्य अशा प्रकारची प्रशासकीय इमारत बांधतोय. इथं आपण जिल्ह्याचं न्यायालय आपण या ठिकाणी आणलं. आज दोन इमारती त्या ठिकाणी उभ्या राहिल्या. विकासाच्या बाबतीमध्ये आपण कुठंच कमी पडलो नाही. खेड तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती असेल, माझ्या कालखंडामध्ये खेड तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती ही विकासाच्या शिगेला नेऊन पोहोचवण्याचं काम मी केलं. असं कुठलंच काम नाही तालुक्यामध्ये मी केलं नाही. तालुक्यामध्ये आपण कवी संमेलन घेतली, तालुक्यामध्ये साहित्य संमेलन घेतली, तालुक्यामध्ये आपण रामायणाचा कार्यक्रम ठेवला, तालुक्यामध्ये वेगवेगळ्या खेड आयडॉल सारखे कार्यक्रम ठेवले. आणि आता आपल्या सगळ्या तरुणाईसाठी या ठिकाणी दहीहंडीचं आयोजन आपण केलं. आपण सगळी मंडळी या दहीहंडी करता आलात. वेगवेगळ्या सेलिब्रिटी आपण इथं आणतो. आपल्या सगळ्यांचं मनोरंजन झालं पाहिजे, आपल्या सगळ्यांना नाचता आलं पाहिजे, बागडता आलं पाहिजे, ही सुद्धा भूमिका आपण या ठिकाणी घेतली. आपण सामुदायिक विवाहाची चळवळ सुरू केली आणि आता माझा नेता अखंड महाराष्ट्राचा लाडका दादा अजितदादा पवार यांना लाडकी बहीण ही योजना आणून आमच्या घराघरामधल्या माता भगिनीचा मान सन्मान केला. प्रत्येक माता भगिनीला दर महिन्याला दीड हजार रुपये मिळण्याची व्यवस्था केली. कोट्यवधी रुपये आमच्या माता भगिनी करता आणले. माझी आपल्या सगळ्या तरुणाईला विनंती राहणार आहे की या राज्यामध्ये शब्दाला जगणारा आणि शब्दाचा पक्का असणारा एकमेव नेता तो म्हणजे अजितदादा. त्या अजितदादाच्या नेतृत्वाखाली आपण काम करतोय. माझी आपल्या सगळ्या तरुणाईला विनंती राहणार आहे की उद्याच्या आपल्या तरुणांचा हा आयडॉल आहे. या जिल्ह्यामध्ये विकासाच्या बाबतीमध्ये दादांनी जो जो शब्द आपल्याला दिला तो तो पाळण्याचं काम केलं. भविष्यामध्ये सुद्धा आपला तालुका विकासाच्या दृष्टीने पुढे न्यायचं असेल तर सगळ्या तरुणांनी दादांच्या मागे उभे राहण्याचं काम या निमित्तानं केलं पाहिजे. मी या तालुक्यातला एक असा कार्यकर्ता आहे, या कार्यकर्त्याकडं हजारोनी कार्यकर्ते आहेत. कार्यकर्त्यांच्या बाबतीत श्रीमंत असणारा या जिल्ह्यातला सगळ्यात मोठा आमदार दिलीप मोहिते आहे. त्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या जीवावर अनेक उपक्रम मी राबवले आणि त्या उपक्रमाच्या माध्यमातून हा तालुका पुढे न्यायचं काम मी केलेलं आहे. माझी आपल्या सगळ्यांना विनंती राहणार आहे की आपण सगळ्यांनी मला साथ द्यावी. उद्या अनेक लोक आपल्याकडे येतील, वेगवेगळ्या प्रकारच्या आश्वासनं आपल्याला देतील, पण आपल्या सगळ्यांना पुढे न्यायचं काम केव्हा आणि केव्हा अजितदादाच्या नेतृत्वाखाली दिलीप मोहितेने केले याची जाणीव आपल्या सगळ्यांना असू द्या. तो रस्ता करतो, त्या रस्त्याचा वापर त्यालाच खड्डा पडतो. ज्यानं रस्ता बांधला नाही, पूल बांधला नाही, त्याला बोलण्याचा अधिकार राहत नाही. आज आपल्या सगळ्यांना विनंती राहणार आहे, या तालुक्याच्या विकासाकरता चोवीस तास ऑन ड्युटी असणारा आणि आपल्या सगळ्यांचे प्रश्न सोडवणारा आणि रील बनवणारा अनेक कार्यकर्ते या तालुक्यातले आले. त्या सगळ्या रील बनवणाऱ्या कार्यकर्त्यांना मनापासून शुभेच्छा. तालुक्याचे प्रश्न आपण जनतेसमोर वेगवेगळ्या मार्गाने आणता, वेगवेगळे प्रश्न आपण सोडवण्याकरता लोकांच्या समोर जाता. हे सगळ्या रील निर्माण करणाऱ्या कार्यकर्त्याला मनापासून धन्यवाद देतो. त्यांचा आपल्या सगळ्यांच्या साक्षीने सत्कार करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला. अजून बरेच कार्यकर्ते शिल्लक असतील. अनेक ऍक्टर या ठिकाणी आले, त्यांनी सुद्धा आपल्या सगळ्यांना या ठिकाणी शुभेच्छा दिलेल्या आहेत. माझ्या सगळ्या कार्यकर्त्याच्या वतीनं तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो. माझ्या सगळ्या महिला भगिनी सुद्धा आज इथे आलेल्या आहेत. आपल्याला सांगितलं पाहिजे, गेले महिनाभर या सगळ्या महिला भगिनी तालुक्याच्या कानाकोपऱ्यात जातात, माझ्या लाडक्या बहिणीच्या फॉर्म भरून घेतात, त्यांची करमणूक करतात. गेले महिनाभर माझी सौभाग्यवती सुरेखा मोहिते आणि तालुक्यातली जी आमच्या अधिकारी मंडळी आहेत, यातील तहसीलदार असेल, प्रांत असेल, तलाठी असतील, ग्रामसेवक असेल, त्या सगळ्यांनी ही योजना राबवण्याकरता रात्रीचा दिवस केलेला आहे. त्या सगळ्या माझ्या सरकारी कर्मचाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि परत एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करून दहीहंडीचा शेवट करावा एवढी विनंती करतो आणि या ठिकाणी मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय श्रीकृष्ण.
अण्णांना सदस्य धन्यवाद व्यक्त केले जात आहे. आणि.